नमस्कार, मी सिद्धी रूपा. माझ्यासोबत आहेत प्रसिद्ध रेसिपी एक्सपर्ट सरोज कुर्लावाला. सरोजजी, आज तुम्ही जो इथे पदार्थ दाखवणार आहात त्याचं साहित्य आपण बघूया.
होय, हे मिनी पिझ्झा बेस, शिमला मिरची, पातीचा कांदा, गाजर, कोबी, पालक, लसूण, मीठ, चिली फ्लेक्स, पिझ्झा मसाला, पनीर, चीज, टोमॅटो केचप आणि हे ऑलिव्ह ऑइल आहे.
हं. हं.
त्यासाठी सिद्धी, आपल्याला सगळ्यात आधी आपण एक भाजी तयार करणार आहोत.
हां.
त्यासाठी आपण ऑलिव्ह ऑइल घेतले.
हां.
तर हे आधी सगळ्यात गरम करूया आपण.
हं. किती टेबलस्पून घ्यायला लागेल?
एक साधारण 2 टेबलस्पून.
ओके.
आता हा चमचा आपला लहान आहे, हा टीस्पून आहे, म्हणून मी हे 4 टेबलस्पून 4 टीस्पून घेतले.
हां. हां. ओके, ओके.
तर हे जरा तापलं की मग आपण हळूहळू एक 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 भाज्या त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
हं. प्रथम काय टाकणार आपण त्याच्यामध्ये?
प्रथम आपण लसूण टाकणार आहोत, कारण लसणीची जरा चव छान असते आणि सगळ्यांना आवडते ना, म्हणून आपण लसूण टाकणार आहोत आधी.
ओके. हां. छानच मस्त. <chuckles> हो, हो. ही भाजी आता चमचमीत असणार आहे की माईल्ड एकदम असणार आहे की?
थोडी अशी चमचमीत म्हणता येणार नाही, पण अशी खूप चवदार असणार आहे, कारण ही आपण जी डिश करणार आहोत आज ती लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी करायची आहे आपल्याला, चटपटीत छान अशी.
अच्छा. हं. अच्छा, अशी चटपटीत अशी छान अशी. <chuckles>
आता हे बघा, तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये साधारण एक टेबलस्पून एवढा आपण लसूण घालणार आहोत.
हां, हां. हं. हा लसूण म्हणजे ओके.
चिरलेला लसूण आहे हा, पेस्ट नाही.
हां. हं, हं. छान असा दाताखाली आला की मस्त लागतो ना?
हा, त्याची चव खूप छान लागते.
<chuckles> हं.
त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण हे गाजर
ओके.
घालणार आहोत.
हं, हं.
नंतर साधारण एक अर्धा कप गाजर लांब चिरलेला, नंतर एक अर्धा कप आपण हा कोबी घालणार आहोत.
हं, हं. कोबी. ओके. हां.
सगळ्या मुलांना आवडेल किंवा मोठ्यांनाही आवडेल अशाच भाज्या घालूया आपण.
छान असं. हो, हो. आणि हे दोन रंग आले ना की इतकं सुंदर दिसते ना ती रेसिपी कुठलीही, इतका तो पदार्थ असा टेम्प्ट होतो बघितल्यानंतर ते रंग.
सुंदर दिसतं ते, टेम्प्ट होतो. आता त्यामध्ये आपण ह्या शिमला मिरची घालणार आहोत आणि जास्त शिजू नाही द्यायच्यात या भाज्या, कारण आपण ह्या ज्या भाज्या वापरल्या आहेत त्या थोड्या कच्च्या फॉर्ममध्ये असल्या ना तरी आवडतील खायला आपल्याला.
हं. ओके. हो, हो.
शिमला मिरची घातली आपण.
हं, हं.
शिमला मिरची घातल्यानंतर लगेच हा पातीचा कांदा, तो पण आपण लांबट चिरलेला आहे, हा घातला आपण.
हं.
आता याच्यात हळूहळू आपण दुसरे इन्ग्रेडियंट घालूया. सगळ्यात आधी आपण हे मीठ घालणार आहोत.
मीठ.
यामध्ये आपण पालक पण वापरलाय, पण पालक लवकर शिजतो ना, म्हणून पालक आपण मागून घालूया यामध्ये.
हो हो. बरोबर.
नंतर यामध्ये चिली फ्लेक्स एक साधारण अर्धा टीस्पून किंवा आवडत असतील तर जरा जास्तही आपण घालू शकतो.
थोडंसं. हं, हं.
इकडे मुद्दामून हे चिली फ्लेक्स हल्ली बाजारात केलेले तयार मिळतात.
हो. थोडा गॅस कमी करू का?
हो का, चालेल. आणि रंग बघा, ठीक आहे नाव
किती छान छान रंग आलेत त्याच्यामध्ये.
छान. आता हा हो आता हा पिझ्झा बेस वापरलाय ना, म्हणून थोडी चव आपण त्या पद्धतीची करतोय, म्हणून आपण हा पिझ्झा मसाला, आता बाजारामध्ये आपल्याकडे पिझ्झा मसाला सगळीकडे मिळतो विकत, कोणत्याही आपल्या वाण्याकडे मिळतो.
त्या चिली फ्लेक्सचा छोटासा बारीकसा. हां. हो, हो, हो. ओके. हां. हं, हं. हं.
तर हा पिझ्झा मसाला आपण साधारण एक हाफ टीस्पून एवढा घातला, थोडी चव येते ना पिझ्झाची त्याला,
हां. हो, बरोबर, बरोबर. त्याची टेस्ट काही वेगळीच असते आणि अशी.
वेगळीच असेल ती. आता हे बघा थोडंसं परतून झालं की नाही आपलं हे साहित्य, आता आपण त्याच्यामध्ये पालक घालूया.
हं, हं.
आणि पालक अगदी पटकन, हां अगदी नाही तर खूप शिजला ना तर त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू पण निघून जाते ना, आणि रंगही चेंज होतो.
हां, म्हणजे अगदी शेवटी शेवटी घालायचा म्हणजे. हं, हं. हं.
तर इकडे आपल्याला अजूनही काही काही सगळ्या भाज्या घेता येतील, मशरूम्स घेता येतील, बेबी कॉर्न्स घेता येतील, ज्या घरात अवेलेबल असतील, आवडतात, अगदी निवडून निवडून खातात अगदी.
हां. हो, हो, हो. हां, मग मुलांना ते बेबी कॉर्न्स आणि खूप आवडतात पण. <chuckles> हो, अगदी ते.
हा बघा पालक लगेच मऊ झाला.
हं.
आता ह्यामध्ये आपण पालक मऊ झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पनीर घालणार आहोत.
ओ. <chuckles> पनीर.
कधी पनीर नसेल तरीही चालेल,
हां. त्याच्यामध्ये मग आपण हां, चीज तर घालणारच आहोत.
चीज घालणार आहोत.
हां.
अगदी थोडं एका टेबलस्पून एवढं चीज, जास्त नको.
ओके. हं, हं.
आणि ना एक टेबलस्पून एवढा टोमॅटो केचप. त्याच्यामुळे काय होतं, भाजी थोडी ओलसर होईल आपली आणि चवही येईल.
हां, हां. हां. टोमॅटो केचप आणि असंही सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे लहान मुलांनाच असं नाही, सगळ्यांनाच आवडतो टोमॅटो केचप.
आवडतो आवडतो होय. बघा जरा भाजी बघा, रंगही बदलला आणि एकदम कलरफुल भाजी.
हो, रंग एकदम.
आता ही भाजी तयार आहे. आता आपण हे जे पिझ्झा बेस आहेत ते आपण थोडेसे गरम करून घेऊया तव्यावर.
हं, हं.
आता ह्या तव्यावर मी थोडंसं हे आपल्याकडे ऑलिव्ह ऑइल आहे ना, मग तेच मी घालते.
हं, हं.
नसलं तर आपलं बटरही चालेल किंवा तूपही चालेल.
हं.
ऑलिव्ह ऑइल नसलं तर आपलं साधं रेग्युलर ऑइल जे आहे तेही चालेल.
हं.
थोडेसे आपण हे बेस जे आहेत ना जरा गरम करून घेऊया.
हं.
आता हे बघा आपले पिझ्झा बेस तयार झालेले आहेत, तर हे मी काढून घेते एका डिशमध्ये.
हं. हं.
आता आपण भरायला सुरुवात करूया. आणि ही जी भाजी आहे ही ह्याच्यामध्ये मी भरणार आहे.
सगळ्यांनीही ही भाजी कशी भरतायत त्या खाचेमध्ये ते जरा नीट बघून घ्या, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला सुद्धा करताना छानपैकी ते जमेल.
हे बघ, पण ह्याच्यामध्ये जितकी शक्य असेल ना तितकी थोडी दाबून दाबून भरायची ही भाजी.
हां,
ठीक आहे. अशा प्रकारे आपण सगळे हे जे पिझ्झा बेस आहेत ते आपण भरून घेतलेले आहेत.
ते भरून घे.
आता ह्याच्यावर आपण थोडे पिझ्झा बेस घेतलाय, थोडा कन्सेप्ट तो घेतलाय ना, म्हणून आपण काय करूया, वरती थोडंसं त्याच्यावर चीज अजून देऊया.
हां, अच्छा अच्छा.
ठीक आहे. अजून मी थोडंसं हे चीज जे आहे, किसलेलं चीज आहे, हे थोडंसं आपण त्याच्यावर असं ठेवूया. शक्य असेल तर थोडं अजून आपण ग्रिल केलं तर अजून छान दिसेल ते.
हां हां. हो, आणि ते चीज पण असं छान असं त्याला एकदम असं.
हो, आणि गरम आहे ना भाजी, तर त्यामुळे काय, आणि आताही आपण चीज घातलेला आहे त्यामुळे त्याला चीजची चव आहेच ऑलरेडी त्याला.
हां, हो हो हो.
हे बघ किती दिसायला सुंदर दिसतंय.
सुंदर, हो अगदी.
हे जर अगदी कोणीही बघितलं ना तर कोणीही आधी तोंडात टाकेल ते, अगदी तूच काय कोणीही टाकेल ग.
हो, हो, हो. <laughs> मला माहिती आहे, हे जे सगळेजण बघतायत ना त्या सगळ्यांच्याही तोंडाला पाणी सुटलेलं आहे, मला अगदी खात्री आहे.
पाणी सुटलंच असेल आता. Yes yes yes.
तुम्हाला मिळणार नाहीये, मी खाणार आहे. तुम्हाला ते बनवायचंय आणि मग खायचंय, कळलं ना?
आणि आता आपण थोडं वाटलं तर थोडे वरून अजून आपण थोडे चिली फ्लेक्स त्याच्यावर घालूया, असे दिसायला ते छान दिसतं.
<laughs> वा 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 वा.
आणि एक एक ड्रॉप असा थोडंसं एक गार्निशिंगसाठी त्याच्यावर एक टोमॅटो केचपचा असा एक एक ड्रॉप ठेवूया.
हां,
आता हे बघ बघू, गरम गरम टोमॅटो केचप बरोबर खाऊन बघ बघू.
हो. <laughs> छानपैकी आपला आजचा पदार्थ तयार झालेला आहे. सरोजजींनी मला तो बनवून दिलेला आहे, तुम्हाला दाखवलेला आहे. मला असं वाटतं की तुम्ही तो व्यवस्थित निरखून बघितला आहे, हो ना? <laughs> आता तो मी खाणार आहे. तुम्ही काय ह्याचं नाव असेल ते जरा विचार करून ठेवा.
या.